नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले संविधान आणि संविधानाची उद्देशिका यांचा अभ्यास आपण मागील दोन प्रकरणांच्या माध्यमातून केलेला आहे. या पाठातून संविधानाची वैशिष्ट्ये आपण अभ्यासणार आहोत. मागील दोन पाठात आपण भारताच्या संविधानाची निर्मिती कशी झाली याची आणि संविधानाच्या उद्देशिकेचा अभ्यास केला. सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य या संज्ञा समजून घेतल्या. उद्देशिकेत नमूद केलेली ही उद्दिष्ट आपल्या संविधानाची वैशिष्ट्येही आहेत. या व्यतिरिक्त संविधानाची आणखी कोणती वैशिष्ट्ये आहेत हे आपण या पाठातून समजून घेणार आहोत. संघराज्य. संघराज्य व्यवस्था हे आपल्या संविधानाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. मोठा भूप्रदेश आणि खूप लोकसंख्या असणाऱ्या देशांमध्ये राज्य करण्याची संघराज्य ही एक पद्धती आहे. मोठा भूप्रदेश असल्यास एकाच ठिकाणाहून राज्यकारभार करणे अवघड असते. दूरवरच्या प्रदेशांकडे दुर्लक्ष होते. तेथील लोकांना राज्यकारभारात सहभागी होण्याची संधी मिळत नाही. म्हणून संघराज्यात दोन स्तरावर शासन संस्था असते. संपूर्ण देशाचे संरक्षण करणे, परराष्ट्र व्यवहार करणे, शांतता प्रस्थापित करणे इत्यादी कामे मध्यवर्ती शासन पार पाडते. त्याला केंद्र शासन किंवा संघशासन असेही म्हणतात. संघशासन संपूर्ण देशाचा राज्यकारभार करते. आपण ज्या प्रदेशात राहतो त्या प्रदेशाचा कारभार पाहणाऱ्या शासनाला राज्य शासन असे म्हणतात. राज्य शासन हे एका मर्यादित प्रदेशाचा राज्यकारभार पाहते. उदाहरणार्थ महाराष्ट्र राज्य शासन. महाराष्ट्राचे राज्य शासन हे फक्त आपल्या महाराष्ट्र राज्याचाच कारभार पाहणार. शिवाय कर्नाटक राज्याचं राज्यशासन असेल तर ते राज्यशासन फक्त कर्नाटक राज्याचाच राज्यकारभार पाहिल. अशा प्रकारे प्रत्येक घटक राज्याचे राज्यशासन वेगवेगळे असते आणि ते आपापल्या राज्याचा राज्यकारभार पाहत असते. दोन पातळ्यांवर वेगवेगळ्या विषयांवर कायदे करून परस्पर सहकार्याने राज्यकारभार करण्याच्या या पद्धतीला संघराज्य म्हणतात. अधिकार विभागणी. संघशासन व राज्यशासन यांच्यात संविधानाने अधिकार वाटून दिले आहेत. त्यानुसार कोणत्या विषयाचे अधिकार कोणाकडे आहेत ते पाहू. आपल्या संविधानाने तीन सूची तयार केल्या व त्यात विविध विषय नमूद केले आहेत. पहिल्या सूचीला संघसूची म्हणतात. त्यात 97 विषय असून या विषयांवर संघशासन कायदे करते.
राज्य शासनासाठी राज्यसूची असून त्यात 66 विषय आहेत. या विषयांवर राज्य शासन कायदे करते. या दोन सूचींव्यतिरिक्त तिसरी एक समवर्ती सूची असून त्यात 47 विषय आहेत. दोन्ही शासनांना या सूचीतील विषयांवर कायदे करता येतात. या तीन सूचींमधील विषयांव्यतिरिक्त एखादा विषय नव्याने निर्माण झाल्यास त्यावर कायदा करण्याचा अधिकार संघ शासनाला असतो. हा अधिकार शेषाधिकार म्हणून ओळखला जातो. भारतीय संघराज्यातील अधिकारांचे वाटप किंवा विभागणी वैशिष्ट्यपूर्ण आहे. संघशासन व राज्यशासन यांना परस्परांशी सहकार्य करून देशाचा विकास साधता येणे त्यामुळे शक्य होते. राज्यकारभारात नागरिकांच्या सहभागाला या पद्धतीत प्रोत्साहन मिळते. कोणते विषय कोणाकडे आहेत? संघ शासनाकडील विषय. संघ शासनाला एकूण 97 विषयांवरती कायदे करता येतात. त्यापैकी जे महत्त्वाचे विषय आहेत ते आपण पाहूया. संरक्षण, परराष्ट्र व्यवहार, युद्ध व शांतता, चलन व्यवस्था, आंतरराष्ट्रीय व्यापार इत्यादी. राज्य शासनाकडील विषय. राज्य शासनाला एकूण 66 विषयांवरती कायदे करता येतात. त्यापैकी महत्त्वाचे विषय शेती, कायदा व सुव्यवस्था, स्थानिक शासन, आरोग्य, तुरुंग प्रशासन इत्यादी. संघशासन आणि राज्यशासन या दोघांनाही ज्या विषयावरती कायदे करता येतात असे विषय समवर्ती सूचीमध्ये आहेत. 47 विषयांचा समावेश समवर्ती सूचीमध्ये आहे. त्यापैकी महत्त्वाचे विषय रोजगार, पर्यावरण, आर्थिक व सामाजिक नियोजन, व्यक्तिगत कायदा, शिक्षण इत्यादी. तुम्ही चलनी नोटा पाहिल्यात ना? त्यावर केंद्रीय सरकारद्वारा प्रत्याभूत असे लिहिलेले असते. म्हणजेच चलन व्यवस्थेचं नियंत्रण संघ शासनाकडे असते हे यावरून आपल्या लक्षात येते. पोलिसांच्या खांद्यावरील बिल्ला तुम्ही पाहिला असल्यास त्यावर लिहिलेले असते महाराष्ट्र पोलीस. म्हणजेच महाराष्ट्र पोलीस हे फक्त महाराष्ट्र राज्यामध्येच कार्यरत असतात. भारतीय रेल आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ असेही तुम्ही वाचले असेल. याचा अर्थ आपल्या देशात दोन पातळींवर सरकारे आहेत, एक भारत सरकार आणि दुसरे राज्य सरकार. उदाहरणार्थ महाराष्ट्र सरकार, कर्नाटक सरकार ही झाली राज्य सरकारे आणि संपूर्ण देशासाठी कार्य करणारं ते आहे आपलं केंद्र शासन किंवा संघ शासन. केंद्रशासित प्रदेश किंवा संघशासित प्रदेश. भारतात एक संघशासन, 29 राज्यशासन किंवा घटक राज्ये आणि 7 संघशासित प्रदेश आहेत. संघशासित प्रदेशांवर संघ शासनाचे नियंत्रण असते. नवी दिल्ली, दमन दीव, पुदुच्चेरी, चंदीगड, दादरा नगर हवेली, अंदमान निकोबार, लक्षद्वीप हे संघशासित प्रदेश आहेत.
ईशान्येकडील राज्यांची सूची तयार करा, तेथील राज्यांची राजधानीची शहरे कोणती? मुलांनो, हा इथे भारताचा नकाशा दिलेला आहे आणि भारताच्या नकाशामध्ये हा ईशान्येकडील भाग आहे. या ईशान्येकडील भागामध्ये कोणती राज्य आहेत, त्या राज्यांच्या राजधानीची शहरं कोणती याची तुम्ही सूची तयार करा. त्यामुळे आपल्या ज्ञानात देखील भर पडेल आणि आपला उपक्रम देखील तयार होईल. संसदीय शासन पद्धती. भारताच्या संविधानाने संसदीय शासन पद्धतीविषयी तरतूद केली आहे. संसदीय शासन पद्धती म्हणजे राज्यकारभाराची अशी एक पद्धत की जिथे संसदेला म्हणजे कायदेमंडळाला निर्णय घेण्याचा सर्वश्रेष्ठ अधिकार असतात. भारताच्या संसदेत राष्ट्रपती, लोकसभा व राज्यसभा यांचा समावेश असतो. प्रत्यक्ष राज्यकारभार करणारे मंत्रिमंडळ लोकसभेतून निर्माण होते व ते आपल्या कामगिरीसाठी लोकसभेला जबाबदार असते. संसदीय शासन पद्धतीत संसदेत होणाऱ्या चर्चा, विचारविनिमयांना महत्त्व असते. स्वतंत्र न्यायव्यवस्था. भारताच्या संविधानाने स्वतंत्र न्यायव्यवस्थेची निर्मिती केली आहे. वादग्रस्त प्रश्नांची जेव्हा आपापसात सोडवणूक होऊ शकत नाही तेव्हा ते न्यायालयाला सादर केले जातात. न्यायालय दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेऊन त्यात अन्याय झालेला असल्यास तो दूर करून निवाडा करते. हे काम निरपेक्षतेने होणे आवश्यक असते. न्यायालयावर कोणताही दबाव येऊ नये म्हणून संविधानाने न्यायमंडळ अधिकाधिक स्वतंत्र ठेवण्यासाठी अनेक तरतुदी केल्या आहेत. उदाहरणार्थ, न्यायाधीशांची नेमणूक शासनातर्फे होत नाही तर राष्ट्रपतींकडून होते. न्यायाधीशांना सहजपणे पदावरून दूर करता येत नाही. एकेरी नागरिकत्व. भारताच्या संविधानाने भारतातील सर्व नागरिकांना एकच नागरिकत्व बहाल केले आहे, ते म्हणजे भारतीय नागरिकत्व होय. संविधानातील बदलाची पद्धती. संविधानात नमूद केलेल्या तरतुदींमध्ये परिस्थितीनुसार बदल किंवा दुरुस्ती करावी लागते. परंतु संविधानात वारंवार दुरुस्ती केल्यास अस्थैर्य निर्माण होऊ शकते. म्हणून कोणताही बदल करताना तो पूर्ण विचारांती व्हावा यासाठी भारताच्या संविधानातच संविधानातील बदलांची संपूर्ण प्रक्रिया स्पष्ट केली आहे. संविधानात कोणताही बदल करायचा झाल्यास तो याच प्रक्रियेने करावा लागतो. संविधानातील बदलांची प्रक्रिया अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. ती फार कठीणही नाही आणि अतिसोपीही नाही. महत्त्वाच्या दुरुस्तीसाठी विचारविनिमयाला यात पुरेसा वाव देण्यात आला आहे. सर्वसाधारण दुरुस्ती सहजपणे होईल इतकी लवचिकताही या प्रक्रियेमध्ये आहे.
निवडणूक आयोग. निवडणूक आयोगाविषयी वर्तमानपत्रातील मजकूर तुम्ही नेहमी वाचत असाल. भारताने लोकशाही शासन व्यवस्था स्वीकारलेली असल्याने जनतेला ठराविक मुदतीनंतर आपले प्रतिनिधी पुन्हा नव्याने निवडून द्यायचे असतात. त्यासाठी निवडणुका घ्याव्या लागतात. या निवडणुका खुल्या आणि न्याय्य वातावरणात होणे आवश्यक असते. तेव्हाच नागरिकांना कोणत्याही दबावाशिवाय आपल्याला योग्य वाटेल अशा उमेदवाराला निवडून देता येते. शासनाने निवडणुका घेतल्यास असे खुले आणि न्याय्य वातावरण मिळेल याची खात्री नसते. म्हणून आपल्या संविधानाने निवडणुका घेण्याची जबाबदारी एका स्वतंत्र यंत्रणेवर सोपवली आहे. ती यंत्रणा म्हणजे निवडणूक आयोग होय. भारतातल्या सर्व महत्त्वाच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी निवडणूक आयोगावर असते. भारतीय संविधानाची अनेक वैशिष्ट्ये आहेत. या पाठात आपण त्यापैकी काही महत्त्वाच्या वैशिष्ट्यांचाच अभ्यास केला आहे. मूलभूत हक्कांविषयीच्या विस्तृत तरतुदी हे आपल्या संविधानाचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. त्याचा अभ्यास आपण पुढील पाठामध्ये करणार आहोत. त्याचबरोबर या पाठाचा स्वाध्याय देखील आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. धन्यवाद.